श्रोते हो, आयुष्याच्या प्रवासात नेमकं जगायचं कसं, जगावं कसं? तर बसच्या एखाद्या कंडक्टर सारखं तासन तास उभं राहायची लाज नाही आणि बसायला सीट मिळाली तरी कधी माज नाही. अख्खी बॅग पैशानं भरलेली असते, परंतु त्यातलं चार पैसं चार आणं सुद्धा आपलं नाहीत. फक्त आपण बॅग सांभाळणारे आहोत याची सतत जाणीव ठेवायची. चिल्लरसाठी एखाद्या वेळी एखाद्याशी वाद होणारच, परंतु तो विसरून काही घडलंच नाही असं समजून दुसऱ्याशी बोलत राहायचं. पुढं चला, पुढं सरका असं दुसऱ्याला मनापासून म्हणणारा जगातला हा एकमेव माणूस आहे. खचाखच भरलेल्या बसमधील प्रत्येकाशी यांचं एकदा तरी संभाषण होतच, पण कुणावर विशेष लोभ नाही, कुणावर राग तर मुळीच नाही, कुणाचा द्वेष नाही, कुणाचा तिरस्कार नाही. आपलं संबंध फक्त तिकटापुरता. कुणी मध्येच उतरला तर त्याचं दुःख नाही, कुणी मध्येच बसमध्ये आला तर त्याचंही कौतुक नाही. दोघांसाठी हात पुढं करून दार उघडायचं, येईल तो येईल आणि जाईल तो जाऊ दे. मूळ ठिकाणी पोहोचायच्या आधी बस दहा बारा स्टेशनवर थांबते. प्रत्येक गावात थोडा वेळ उतरायचं, आळोख पिळोख देत आपलंच गाव आहे असं समजून थोडा वेळ रेंगाळायचं, पण त्या गावात अडकायचं नाही. आपण इथलं नव्हेत हे स्वतःशी बजावत पुन्हा डबल बेल मारत पुढच्या ठेसनावर जायचं. सिंगल बेल मारली की थांबायचं, डबल मारली की निघायचं. बास, इतकं साधं नियम पाळायचं. आयुष्य जास्त किचकट करायचं नाही. हा शेवटचा स्टॉप आहे, समध्याने उतरून घ्या असं सर्वांना बजावत स्वतःची वळकटी उचलायची आणि प्रवास संपला की आपल्या घरी निघून जायचं. उद्या कुठं जायचं, कधी निघायचं, कुठल्या गाडीतनं जायचं, ड्रायव्हर कोण असेल हे ठरवणारा सगळा वेगळा असतोय. उद्या गाडी कुठली असेल याची खात्री नाही, ड्रायव्हर कोण असेल याची खात्री नाही, सोबत प्रवासी कोण असतील याचीही शाश्वती नाही. शाश्वत एकच आहे, तो म्हणजे प्रवास. आपण असू तरी आणि आपण नसू तरीही प्रवास कोणाचा ना कोणाचा तरी सुरू राहणारच आहे, निरंतर आणि निरंतर. श्रोते हो, आपल्या असण्या वाचून आणि आपल्या नसण्या वाचून कोणालाही काही फरक पडणार नाही. प्रवास सुरूच राहणार आहे, निरंतर आणि निरंतर.